मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. भाजपात सर्वात मोठे बंड, उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत ठाकरेच सर्वात मोठे हिरो असे म्हणत भाजपात सर्वात मोठी फूट. भाजपाच्या या ज्येष्ठ नेत्याचा भाजपाच्या सगळ्याच नेत्यांचा राजीनामा पदांचा राजीनामा देत केली नवीन पक्षाची मोठी घोषणा. महाराष्ट्रासह देशभरात खळबळ. नरेंद्र मोदींना सर्वात मोठा झटका. महाराष्ट्रात सह देशभरामध्ये भाजपा आली मेटाकुटीला. बघूया सविस्तर बातमी काय आहे ती. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट, नवनवीन बातम्या ऐकायला मिळतील. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण मोठमोठे उलटफेर पाहायला मिळाले, तसेच देशाच्या राजकारणात देखील आपल्याला मोठमोठे उलटफेर पाहायला मिळत असतानाच आता सर्वात मोठी खबर सध्या येत आहे ती म्हणजे भाजपच्या गोटातून. जैशी करणी वैशी भरणी असं म्हणत भाजपला जुनी भाजपा आता राहिली नाही असे म्हणत भाजपच्या ज्येष्ठ नेत्याने आपल्या सर्व पदांचा थेट राजीनामा देत आपल्या नवीन पक्षाची स्थापना केली. ते नेते आहेत यशवंत सिन्हा. भाजपा जुनी भाजपा राहिली नाही. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं कोणत्याही प्रकारचं कारण नव्हतं. मी माझ्या सर्व पक्षांचा, पदांचा, नेत्यांचा उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत आहे असे म्हणत ठाकरेच खरे नेते आहेत असे म्हणत भाजपला सर्वात मोठी चपराक लावत यशवंत सिन्हा, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी यांच्या कार्यकाळातील ज्येष्ठ नेते यशवंत सिन्हा यांनी आपल्या सर्व पदांचा थेट राजीनामा दिला असून आता नवीन पक्षाची ते घोषणा करत आहेत. त्यामुळे भाजपला ज्या ठाकरेंनी तारलं, ज्या ठाकरेंनी भाजप नेत्यांना मोठं केलं, त्या ठाकरेंची शिवसेना फोडणं हे भाजपने उचित काम उचित काम केलं नाही तर भाजपला याची फळं भोगावे लागतील असंही यशवंत सिन्हा यांनी म्हटलंय. त्यामुळे माझा आणि माझ्या पक्षाचा उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये सर्वतोपरी पाठिंबा असेल. ठाकरेंच्या पाठीशी आम्ही कायमस्वरूपी राहणार, कारण की उद्धव ठाकरे यांचे वडील असणारे बाळासाहेब ठाकरे यांचे आमच्यावरती उपकार खूप आहेत असे म्हणत यशवंत सिन्हा यांनी आपला रोख भाजपच्या अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यावरती लावलाय. त्यामुळे या दोघां दोघांनाही त्यांनी थेट चॅलेंज दिलाय. मित्रांनो, ही भाजपसाठी नक्कीच अतिशय वाईट घटना असेल. धन्यवाद.